मंडळी, एक नंबर क्वालिटीची झटका मशीन भाऊंनी घेतली होती. त्यांच्या झटका मशीनवर वीज पडली आणि वीज पडलेल्या मशीनची गॅरंटी कोणीही घेत नाही, तरीही आम्ही त्यांना मशीन दुरुस्त करून दिलेली आहे. आता त्यांना त्यांच्या मशीनला किती वर्ष झाले, रिझल्ट कसे राहिले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ रामराम, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. दुर्गेश ज्ञानेश्वर वाघमारे, रायनार सिंधी रेल्वे, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
बरोबर आहे. आता 3 वर्षापूर्वीची जी मशीन आहे ती ही आहे, बरोबर आहे ना?
हो.
याच्यावर तुम्हाला 3 वर्षात काही प्रॉब्लेम वाटला का?
3 वर्षात एकही प्रॉब्लेम आला नाही आतापर्यंत.
बरं
आता फक्त वीज पडलीमुळं ते बंद पडली.
बरं, वीज पडली, तुम्हाला कसं माहीत पडलं की याच्यावर वीज पडली बा म्हणून?
ते पूर्ण जरून गेली अंदरून, जरली गेली.
आतमधून जळलेला आहे पूर्ण, आहे की नाही?
हो.
तर मग आमच्या इकडून हे दुरुस्त करून दिली का?
दिल्ली 3 नाही आहे, 3 नाही, 1 रुपये नाही घेतला.
गॅरंटी पिरियडमध्ये आहे का मशीन? पैसे घेतले का दुरुस्तीचे? दुरुस्तीचे पैसे नाही घेतले, मशीन गॅरंटी पिरियडमध्ये नाही आहे आणि वीज पडल्याची गॅरंटी नसते.
नसतेच.
ठीक आहे, तरीही आम्ही फ्रीमध्ये मशीन दुरुस्त करून दिलेली आहे. बरं, मग याच्यानंतर आता तुम्ही तुमच्या मित्रांना घेऊन आलेले आहे, तर मग यांनी किती मशीन घेतल्या आता?
हो. एक मशीन घेतली मी, एक मी नाही घेतली.
एक तुम्ही परत नवीन घेतली.
हो. माझ्याजवळ ऑलरेडी पहिले 3 मशीन आहे ह्यावाल्या.
अच्छा, ॲग्री पॉवरची ऑलरेडी 3 मशीन आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक घेतली.
3 मशीन आहे, येले पकडून 3. आता अजून एक घेतली, एक यानं घेतली.
बरं, तर आता समजा ज्यावेळेस तुम्ही मशीन घेतली तर 3 वर्षात बाबा डुकरं गेले शेतात किंवा बाबा रोई, काहीच त्रास नाही झाला.
हो. नाही नाही, काही त्रासच नाही आहे, काही त्रास नाही.
बरं, पैशाच्या हिशोबाने कसं वाटते?
बेस्ट आहे, क्वालिटी एक नंबर आहे. प्रॉब्लेम तर मेन प्रॉब्लेम काहीच नाही त्याच्यामध्ये, काहीच नाही.
प्रॉब्लेम काहीच नाही आला.
अजूनपर्यंत कंटिन्यू चालू आहे, म्हणजे 12 महिने चालू राहते. गावाकाठी शेत आहे, ते ढोरवासरा त्रास ते कड्यारू वड्यारू चालूच राहते टाकणं, तर कंटिन्यू चालूच आहे ते, अजून बी चालू आहे, काही त्रास नाही, चालूच राहते.
हो, बरं, म्हणजे काहीच अडचण नाही आणि 12 महिने चालवता तुम्ही, बरोबर आहे ना?
हो.
कारण कडाऊ टाकता म्हटल्यानंतर बंदवाला नाहीच,
बंद बंद नाही, नाही नाही, बंदवाला कामच नाही त्याच्यावाला नाही. बाकी 2 मशीन बंद राहते, पण एक मशीन कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू चालू राहते.
हो.
ठीक आहे, तर शेतकऱ्यांनी हे घेतलं पाहिजे का?
घ्यायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
हो.
मग आमच्याजवळून घेण्याचा काही फायदा
फायदा म्हणजे रिप्लेसमेंट काही त्रास नाही, येऊन या, दुरुस्त करून घ्या आपल्या फ्रीमध्ये, काही पैसे नाही, फक्त याचा आपला हे आहे मेहनत आहे.
फ्रीमध्ये? बरं, बस याचंच तेवढं मेहनत आहे. ठीक आहे, तर मंडळी तुम्ही पाहू शकता समाधानी शेतकरी आपल्याजवळ येतात, मशीन वगैरे घेऊन जातात आणि आपल्याजवळ आणखी भरपूर साऱ्या काही बाबी आहेत. आता एक नवी स्टिकसुद्धा आपण एक लॉन्च केलेली आहे. 4 फूट हाईटची स्टिक आहे, याच्यावर तुम्ही उभे जरी राहिले तरी तुटत नाही. भाऊ दुर्गेश भाऊ उभे राहा. याच्यावर 50 किलो 60 किलो वजनाचा माणूस जरी उभा केला तरी तुटत नाही. जवळपास 3 वर्षाची हिची लाईफ आहे. गॅरंटी नाही म्हणू आपण, पण 3 वर्षापर्यंतची हिची लाईफ आहे. हिच्यामध्ये इन्सुलेटर जोडण्याचा खर्च तुमचा वाचतो. आणि ही स्टिक तुम्ही जर समजा तुमचं 4-5 एकर असेल तर 50-60 लागतील एक, आणि जर तुमचं 5 एकर किंवा 7-8 म्हणजे जेवढं जास्त क्षेत्र असेल तेवढ्या ह्या स्टिक कमी लागतात. ठीक आहे, कारण ते एकरेजनुसार असतं सगळं. आणि इथं इन्सुलेटर लावण्याची गरज नाही आणि हे तुटत नाही. तुम्ही पाहिलेलं आहे आता, आणि मी सुद्धा हा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. आणि याला तुम्ही आपटलं तरी याचा तुकडा पडत नाही. ठीक आहे, म्हणजे बाकीच्या ज्या बाजारात स्टिक येतात याचा एक असा धागा निघत जातो, परंतु आपल्या मशीनचा धागा वगैरे आपला सॉरी या स्टिकचा धागा वगैरे निघत नाही, कारण हे सिंगल मटेरियल बनलेलं आहे. तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. आता मग हे कुठं मिळते, तर आमचा ॲड्रेस आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, Agri Power दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. किंवा तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद दादा.